बडनेरा विधानसभेतून प्रभाग क्रमांक 21मधून युवा स्वाभिमान पार्टीच्या तर्फे आपली नगरसेवक जाहीर केलं, तर त्याबद्दल आपल्याला इंडिया टीव्हीच्या वतीने तसेच पोलीसनामा वृत्तपत्राच्या वतीने आणि शिवछत्रपती न्यूज पोर्टलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आता माझे काही प्रश्न आहेत, त्यावर मला आपले उत्तर हवे आहे. तर सर्वात पहिला माझा प्रश्न आहे, ज्या प्रभाग क्रमांक 21च्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझा विजय मला ज्या मतदारांनी मला मतदान केलं, मला प्रेमरूपी आशीर्वाद दिला, मतदानरूपी आशीर्वाद दिला, त्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना मी हा माझा विजय समर्पित करतो.
अच्छा, आणि जे काही गोरगरीब लोकांचे जे कामं रखडले आहे बरेच वर्षापासून, त्यावर आपलं काय मत आहे?
प्रभाग क्रमांक 21 हा मुद्दामच गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर आणि कष्टकऱ्यांचा हा प्रभाग आहे. या प्रभागात जी काही कामं त्यांची रखडलेली असतील, मला नाही वाटत त्यांची कामं थांबली आहेत म्हणून, पण जी काही थांबलेली कामं असतील ती कामं त्याला गती देण्याचं काम आम्ही येत्या काही दिवसात या ठिकाणी करू.
ठीक आहे.
धन्यवाद.